सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, <clears throat> गेले बरेच दिवस मला सगळ्यात जास्त ज्या कमेंट्स येतात किंवा जेव्हा जेव्हा मी लोकांचे फोन घेते तेव्हा प्रत्येक व्यक्तीची जी सगळ्यात मोठी समस्या असते ती म्हणजे शत्रुबाधा. ताई, घरातलाच व्यक्ती सतत भांडतोय. ताई, माझा पती मला खूप त्रास देतोय. ताई, माझा मुलगा माझ्याशी नीट वागत नाहीये. माझ्या शेजारी राहणारी लोक सतत मला नजर लावतात. चांगला व्यवसाय सुरू होता, अचानक काय झालं माहिती नाही, काहीतरी कुठल्या तरी शत्रूंनी केलं आणि माझा जो व्यवसाय होता, धंदा होता तो बंद पडला. बघा, तुम्हाला कळतं, तुम्हाला जाणवतं, तुम्हाला माहिती असतं की आपल्या आयुष्यात आता शत्रुबाधा सुरू झाली आहे. जेव्हा आपली प्रगती थांबते, जेव्हा आपल्याला अधोगती यायला सुरुवात होते, प्रत्येक कामात आपल्याला अपयश यायला लागतं, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला नजर लागते, घरात आजारपण येतं, घरात क्लेश होतात, पैसा टिकत नाही, आर्थिक समस्या वाढतात, सतत आपल्याला बेचैन म्हणजे असं बेचैन वाटायला लागतं किंवा सतत आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये काहीतरी वाईट विचार यायला लागतात, तेव्हा आपल्याला कळतं कुणीतरी मला काहीतरी केलंय, कुणीतरी माझा शत्रू मला त्रास देतोय. कधी आपल्याला तो करणी करतो, कधी बाधा करतो, कधी नजर लावतो, तर कधी समोरून आपल्याला त्रास देतो. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, तर बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहितीही नसतो. कुठलाही शत्रू असेल, शेवटी तो शत्रूच असतो आणि त्याचा जो त्रास असतो तो आपल्या आयुष्यात सगळ्यात भयानक असतो. एकदा शत्रुबाधा सुरू झाली की आपल्या आयुष्याची गती पूर्णपणे बदलून जाते. जिथे आपण यशाकडे असतो तिथे आपण अपयशाकडे जातो. बघा, याच शत्रूचा नाश करण्यासाठी, किती मोठा शत्रू असू दे आपल्या आयुष्यात, त्याला कायमच आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी, माहिती असणारा शत्रू असेल किंवा माहिती नसणारा असा कुठलाही शत्रू असेल, <clears throat> ही शत्रुबाधा आपल्या घरातून आणि आपल्या जीवनातून कायमची संपवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या उपायाने कितीही मोठा शत्रू असेल, कितीही वर्षांपासून, कितीही जुना असेल किंवा कितीही तुम्हाला त्याचा त्रास असेल, या उपायानंतर काही तासांमध्ये तुम्हाला अनुभव येईल. जी काही तुमच्या मागे असणारी ही शत्रूची बाधा आहे ती क्षणात दूर होईल. आता या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ. आपल्या प्रत्येकाच्या घरात नारळ असतो, प्रत्येक किराणा दुकानामध्ये नारळ सहज मिळतो. एक छान पाणी असणारा, त्याला सालं असणारा एक नारळ घरी आणायचा आहे. खूप सालं असेल तर काढून टाकायची, थोडीच ठेवायची. नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा.
स्वच्छ पाण्याने धुतलेला नारळ थोडासा सुकवायचा. नारळाची शेंडी आपल्या समोर जाईल या पद्धतीने हा नारळ आपल्या समोर ठेवायचा. बघा, हा उपाय जो आता मी तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही शनिवारी करा, नाही तर तुम्ही एरवी पण केला तरीही चालेल, पण शनिवार हा दिवस शत्रूचा नाश करण्यासाठी आणि उपाय करण्यासाठी खूप प्रभावी आहे. या दिवशी केलेला कुठला उपाय खाली हात जात नाही, म्हणून शनिवारी शक्यतो मी तरी असे उपाय शनिवारी करते. आता हा नारळ आपल्या समोर ठेवायचा आहे. घरातल्या कुठल्याही स्पेसिफिक निवांत ठिकाणी बसायचं आहे, जिथे तुम्हाला कोणी प्रश्न विचारायला येणार नाही किंवा कुणी तुम्हाला शक्यतो बघायला येणार नाही, अशाच ठिकाणी हा उपाय करायला बसायचा आहे. उपाय करताना सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी करणार असेल तर अंधारात आणि संध्याकाळी करणार असेल तर सहाच्या पुढे बाराच्या आत, म्हणजे उतरत्या वेळेत किंवा अंधार असेल त्याच वेळात हा करायचा आहे. आता जो नारळ आपण समोर ठेवलेला आहे त्या नारळाच्या वरती कोळशाने कोळशाने आपल्याला शत्रूचं नाव लिहायचं आहे. तुमच्याकडे कोळसा नसेल तर अशा वेळेस तुम्ही काळ्या रंगाचा मार्कर पेन घेतला तरीही चालेल. मग काळ्या रंगाच्या मार्कर पेनने किंवा मग कोळशाने तुम्हाला त्या नारळाच्या वरती आपल्या शत्रूचं जे काही नाव आहे ते लिहायचं आहे. शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त तुम्ही शत्रू लिहिलं असेल, शत्रू असं लिहिलं तरीही चालेल. जे काही आहे ते त्या नारळावरती नारळावरती लिहून झालं की त्याच्यानंतर आपल्याला काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. काळं, पण ते कापड खूप मोठं लागणार आहे, एवढं छोटं नाही चालणार, कापड मोठं लागणार आहे. बघा, जे मीटरमध्ये कापड कट करून देतात त्यांच्याकडे जा किंवा मोठा ब्लाऊज पीस तुम्ही घेतला तरीही चालेल. सगळ्यात पहिले तो नारळ त्या कापडाच्या एका कडेला ठेवायचा आहे. समजा आता मी हे काळं कापड घेतलेलं आहे, हा नारळ तुम्हाला इथे ठेवायचा आहे. सुरुवातीला या कॉर्नरला हा नारळ ठेवायचा आणि हा नारळ तुम्हाला त्या कापडात सात वेळा गुंडाळायचा. किती? सात. या पद्धतीने असं सात वेळा तो नारळ गुंडाळायचा. सात वेळा गुंडाळल्यानंतर इकडचा जो भाग आहे त्याने हा नारळ बांधायचा. जसं तुम्हाला जमेल तसं उरलेल्या भागातून नारळ बांधून घ्यायचा. आता हा नारळ दोन हातांमध्ये पकडायचा. ज्या व्यक्तीला त्रास आहे, समजा तुमच्या पतीला शत्रूचा त्रास आहे तर पतीजवळ जा. तुम्हाला स्वतःला तुम तुमच्या शत्रूचा त्रास असेल तर स्वतःभोवती हा उपाय करा. मुलांसाठी करताय तर मुलांच्या जवळ जा. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीजवळ जायचं आहे. दोन्ही हातांमध्ये घेतलेला हा नारळ त्या व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा उतरवायचा आहे. स्वतःसाठी करत असाल तर स्वतःवरूनच हा नारळ सात वेळा या पद्धतीने असा हा नारळ सात वेळा उतरवून घ्यायचा. ठीक आहे. उतरवत असताना फक्त तुम्हाला सात वेळा एकच मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. घराच्या बाहेर यायचं, जे मुख्य प्रवेशद्वार आहे, मुख्य दरवाजा, त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा हा नारळ उतरवायचा. वरपासून खालपर्यंत हा नारळ सात वेळा उतरवायचा. त्याच्यानंतर घराच्या बाहेर जायचं.
घराच्या बाहेर जायचं, जी सुनसान जागा असेल, शक्यतो कुणाची वर्दळ नसेल, कुणी तिथे पाय वगैरे लावणार नाही किंवा कुणाचा पाय पडणार नाही, शेत असेल, माळ असेल, पडकी जागा असेल, रिकामी अशी कुठलीही जागा, त्या ठिकाणी जायचं आणि हा नारळ त्या कापडासकट तिथे खाली ठेवायचा. जसा नेला तसाच तो खाली ठेवायचा. खाली ठेवल्यानंतर एवढंच डोक्यात ठेवायचं आहे की माझ्या आयुष्यात, माझ्या घरात, माझ्या पतीच्या आयुष्यात, माझ्या मुलांच्या आयुष्यात असणारा जो शत्रू आहे त्याला मी घराच्या बाहेर खेचून काढलंय आणि आज मी आता हा शत्रू इथे ठेवलाय. माझ्या आयुष्यातून दूर करून हा शत्रू मी इथे बाहेर ठेवलाय. त्याच्यानंतर एक दगड घ्यायचा, तिथेच आजूबाजूला तो जो दगड असेल तो दगड घ्यायचा आणि तो दगड त्या नारळावर मारायचा. एरवी आपण नारळ दगडावर फोडतो, पण तुम्हाला हा उपाय करण्यासाठी दगडाने तो नारळ फोडायचा आहे. सात वेळा जरी गुंडाळला असेल तरी नारळ फुटेल, फक्त थोडासा जोराने त्या नारळाच्या वरती मारा. हा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या पतीला करायचा असेल तर तुम्ही पतीला करायला सांगितलं तरीही चालेल. नारळ फुटला, त्यातून थोडंसं पाणी वगैरे बाहेर येईल. कापड, नारळ काहीही घरात आणायचं नाही, ते तिथेच सोडायचं. तिथे सोडून नंतर मग घरात यायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातावर पायावर पाणी घ्यायचं आणि मग पुढचं जे असेल ते करा. बघा, हा उपाय केल्यानंतर कितीही मोठी असणारी बाधा, वर्षानुवर्षांपासून असणारी बाधा किंवा कितीही शत्रूचा असणारा त्रास हा त्याच दिवशी तुमच्या आयुष्यातून नष्ट होईल. बघा, खूप पॉवरफुल उपाय आहे, शास्त्रात सांगितलेला हा उपाय आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.